चांदवडमध्ये अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. चांदवड येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस निमित्त जागर होळकर शाहीचा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सन्मान सोहळा गुरुवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी चांदवडच्या रंगमहाल होळकरवाडा येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर व चांदवड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी हे होते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज महाराज श्रीमंत शिवाजीराव होळकर, महाराज श्रीमंत यशवंतराव होळकर द्वितीय यांचे नातू युवराज श्रीमंत यशवंतराव महाराज होळकर, श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचे मामाश्री जहागीरदार भोजराज बारगळ यांचे वंशज श्रीमती अमरजीत राजे बारगळ जहागीरदार व महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तसेच पणन मंत्री जयकुमार रावल हे मान्यवर उपस्थित होते. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे आलेल्या वंशांची चांदवड बाजार तळातून सोमवार पेठ शिवाजी चौक श्रीराम रोड ते अहिल्यादेवी होळकर रंगमहाल वाडा इथपर्यंत ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळी विविध मान्यवरांचे भाषण झाले. तर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून गेल्या पंधरा दिवसांपासून पडत असलेल्या बेमोसमी पावसात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश महसूल विभागाला देण्यात आले व त्यांना नुकसान भरपाई सरकार देणार आहे असेही सांगण्यात आले. या वस्तूची नक्कीच काळजी घेतली जाईल. त्याचप्रमाणे अहिल्यादेवी यांचे पूर्णाकृती पुतळा उभारू, पुढच्या वर्षी त्याच पुतळ्याची पूजा करण्यासाठी आम्ही येथे येऊ असे पत्रकारांसमोर सांगण्यात आले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती देशभरामध्ये, राज्यभरामध्ये आपण सगळे साजरी करत आहोत. आणि त्या निमित्ताने आज चांदवडला जी उपराजधानी अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी आहे, हा राजवाडा या ठिकाणी आहे, हा रंगमहल म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. अतिशय सुंदर असा, सुबक असा, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही इतकं सुंदर काम, कोरीव काम अतिशय तीनशे वर्षापूर्वीचं या ठिकाणी या राजवाड्यामध्ये आहे, त्या रंगमहलामध्ये आहे. आणि आज इथे येण्याचा योग आला. अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आमचे आमदार राहुलजी आहेर, कासलीवाल आमचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं. आणि आज राजघराण्यातले सर्व वंशज त्यांचे, मग इंदोरचं राजघराणं असेल, इथलं असेल, ते सर्वजण आज मला वाटतं शंभर वर्षानंतर एकत्रित आलेले आहेत, पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचा आनंद आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे. बोला.
भाऊ, पाऊस झाला, त्यामध्ये जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, राज्यामध्ये एकवीस बळी अवकाळी पाऊस झाले, प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. विशेषतः नाशिक जिल्ह्यात कांदा उत्पादकांचं मोठे नुकसान झाले. यावर अद्याप पंचनामे कुठे झाले नाही.
पण मान्सून पूर्व पाऊस आल्यामुळे तर सोळा दिवस आधी पाऊस आला, कोणाला कल्पनाही नव्हती. म्हणजे अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल की विक्रमी पाऊस त्या ठिकाणी पडला आणि म्हणून नुकसान निश्चित झालेलं आहे.
शहरामध्ये झालेलं आहे, ग्रामीण भागात झालेलं आहे, शेती झालं आहे, घरांची पडझड झालेली आहे. त्या संदर्भामध्ये सर्व पंचनामे करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, महसूल मंत्री यांनी सर्व अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. असं कोणी राहणार नाही की ज्याचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे, कुठे फळबागांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत मिळत नाही. सर्वांच्या नुकसानाचे पंचनामे होऊन त्यांना नियमानुसार जे काही मदत आहे ती तात्काळ शासनाकडून मिळणार.
Bureau report, star police news, Chandwad.